आता मुगाच्या खिचडीसोबत ऑमलेट मस्त कॉम्बिनेशन आहे. पापड लोणचं खाण्यापेक्षा कधीही ऑमलेट खायचं, हेल्दी पण आहे आणि मस्त कॉम्बिनेशन आहे. पावसाळ्यात खाण्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघू शकता, फटाफट होणारी मुगाच्या डाळीची खिचडी खूप कमी मिनिटात होते, 10च मिनिटात बनवून तयार होते. खूप मस्त झालेली आहे. कोणतेही खडे मसाले वगैरे याच्यात वापरले नाहीत. पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी गरमागरम अशी मुगाची खिचडी खरंच खूप मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता, आणि मस्त अशी चिकट वगैरे झालेली नाही, एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. इथे बघा, 2 वाटी मी कोलम तांदूळ घेतले आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, तुम्हाला जे पाहिजे ते. आणि इथं 1 वाटीला कमी हिरवी मुगाची डाळ घेतली आहे. मुगाच्या डाळीची खूप मस्त खिचडी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. आमच्या इकडे खिचडीच म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते तुम्ही म्हणा. तर इथं बघू शकता, मुगाची डाळ मस्त निवडून वगैरे घ्यायची, कारण बऱ्याचदा त्याच्यामध्ये खडे असतात. ती स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्येच पाणी टाकायचं आहे डाळ आणि तांदळामध्ये. आणि 10 मिनिटासाठी आपल्याला हे पाणी असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटासाठी भिजू द्यायचे आहेत तांदूळ आणि डाळ. तर आता हे बघू शकता, हे साईडला ठेवूया. आता पहिले आपण मिरच्या, कोथिंबीर, लसूण, अद्रक आपले घेऊया. हे स्वच्छ धुवून घेतले आहे मी, बघू शकता. एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला करायचे आहे. तुम्हाला जर खडे मसाले वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, टोमॅटो पण टाकू शकता. मी इथे टोमॅटो वगैरे वापरत नाहीये. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मी इथे 2 प्रकारची मिरची घेतली आहे, एक कमी तिखट आणि एक जास्त तिखट. तर हे दोन्ही मिरच्या थोड्या थोड्या वापरायच्या, म्हणजे कलर पण छान येतो खिचडीला आणि खायला पण खूप मस्त होते. बघू शकता, तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी तिखट करू शकता. आता हे परफेक्ट मेजरमेंट आहे, जास्त का खिचडी तिखट पण झाली नव्हती, छान झाली होती, मस्त झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता इथे मिडियम साईजचा कांदा घेतला आहे. कांदा आपल्याला छान बारीक कापून घ्यायचा आहे. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा आणि Pratibha kitchenला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. माझं यूट्यूबवर सुद्धा प्रतिभा बर्डे म्हणून चॅनल आहे, तिथे पण सबस्क्राईब नक्की करा. आता कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे. माझा चम्मच मोठा आहे म्हणून मी 2 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्येच कांदा टाकला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि कांदा फ्राय झाल्यावर आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक याची पेस्ट टाकायची आहे. हिरवी मिरचीचीच करायची कधी पण, लाल चटणी वगैरे टाकून नाही बनवायची. अशी खूप मस्त होते, एकदा करून बघा तुम्ही. पावसाळ्यात खायला तर खरंच खूप मस्त आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कलर पण खूप मस्त आलेला आहे. आणि याची मुगाच्या डाळीची खिचडीसोबत ऑमलेट पण मस्त लागते, मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ऑमलेट सुद्धा. आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं ना, तांदूळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते आणि 10 मिनिटासाठी भिजू घातले होते. आता हे तांदूळ पण आपण ह्या तेलामध्ये टाकून घेऊया. तांदूळ भिजवल्यामुळे 10-15 मिनिटासाठी भिजवून घ्यायचे कधी पण, म्हणजे आपली खिचडी मस्त अशी मोकळी मोकळी होते आणि चिकट पण होत नाही. तर आता हे बघू शकता, आता हे आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला तांदूळ सुद्धा. हे व्यवस्थित फुल गॅसवरच आपल्याला करायचं आहे. गॅस इथे कमी नाही ठेवायचा, गॅस थोडासा फुल करायचा आणि छान व्यवस्थित सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये पटकन होते म्हणून कुकरमध्येच करायचे कधी पण, आणि कुकरमधली खिचडी खूप मस्त लागते. आता ह्याच्यामध्येच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर राहिली होती, त्याच्यामध्येच पाणी टाकलं आणि हे सगळं कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं आहे. बघू शकता, 3 वाटीला मी 6 वाटी पाणी टाकलं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कधी कधी तांदळाचे वेगवेगळे प्रकार असल्यामुळे कधी कधी तांदळाला कमी जास्त पाणी लागू शकते. आता हे आपल्याला 3च शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे कुकर मोठं असल्यामुळे आपल्याला फुल गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि खिचडी पण आपली बघू शकता खूप मस्त झालेली आहे. त्याच्यासोबतच ऑमलेट पण आहे आणि कॉम्बिनेशन इतकं मस्त आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करा. पापड किंवा लोणचं खाण्यापेक्षा ऑमलेट खा. मस्त साधं सिंपल ऑमलेट करायचं मीठ टाकून आणि ते खायला खरंच खूप मस्त लागते खिचडीसोबत. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.